नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाका, LIC ऑफिसपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावरती 1 BHK flat विक्रीसाठी आहे. 650 स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. 100% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. त्या ठिकाणी त्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्टच्या 2 फोटो, 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते, ते तुम्हाला पेड करावी लागणार आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना रेणापूर नाका LIC ऑफिसपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. 26 लाख रुपये त्या ठिकाणी या फ्लॅटचा रेट आहे. खूप सुंदर आहे, चांगल्या लोकेशनला आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, मोठ्या रोडवरती अपार्टमेंट आहे. ज्यांना कोणाला 1 BHK flat खरेदी करायचं त्यांना नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला 100%पर्यंत की लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. लोन तुम्हाला होऊ शकतं, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. ज्या ठिकाणी तुमचं 10 ते 12 हजार रुपये रेंट जात असेल तर 10 ते 12 हजार रुपये, एखाद तुमच्याकडे 10-15 लाख रुपये, 10-1 लाख रुपये कॅश असेल तर तुम्ही उर्वरित किंवा 5-6 लाख रुपये जरी कॅश असेल तर बाकीचं तुम्हाला लोन होतं. ज्या ठिकाणी तुम्ही 15 लाखाचं लोन केलं तर 15,000 रुपये हप्ता येतो. मित्रांनो, 10,000 रुपये आपलं रेंट जी जाणार आहे ते रेंट तुमचं वाचू शकतं. त्यामुळे तुम्ही थोडेफार ॲडजस्टमेंट जर केलात तर तुम्हाला हा फ्लॅट खरेदी करता येऊ शकतो. आयुष्यभर रेंट घालत बसण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही थोडी डेअरिंग करून तुमच्या स्वतःच्या मालकीचा हा 1 BHK flat फक्त 26 लाखामध्ये खरेदी करू शकते. 10 लाखाची ॲडजस्टमेंट झाली तर 16 लाखाला फक्त 16,000 रुपये त्या ठिकाणी लोनचा हप्ता तुम्हाला येऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण बऱ्याच वेळेस 1 BHK flat जे आहे ते राहत नाहीत. समोरच्या बाजूला बघू शकता, चांगल्या लोकेशनला आहे, दुसऱ्याच मजल्यावर आहे. या ठिकाणी लिफ्टची व्यवस्था नाही, संपूर्ण फ्लॅटमध्ये लिफ्टची व्यवस्था नाही. बाकीच्या लोक.